Hello hi friends, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, मी आज दिवा महोत्सवला आम्ही सगळी चाललेलो आहे. आणि हे बघा, मी माझी पूर्ण फॅमिली आहे. आणि हे बघा, आणि माझ्या मैत्रिणीची फॅमिली. आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे, माझ्यासोबत माझ्या मैत्रिणीची फॅमिली नेहमी असतेच. हे बघा, असं आम्ही सगळी मिळून आम्ही दिवा महोत्सवला गेलेलो आहोत. खूप एन्जॉय पण केला आम्ही तिथं. आणि हे बघा, खूप गर्दी पण खूप होतं. आणि हे बघा, माझी मैत्रिणीची मुलगी किती खुश झालेली आहे. आणि तिथं लहान मुलांचा डान्स वगैरे सगळं होतं. आणि हे बघा, ही माझी मुलगी अक्षरा. आणि हे बघा आणि हे बघा तिथे डान्स वगैरे होते तिथं. आणि मोठ्यांची पण डान्स होते बायकांचे, आणि परत लहान मुलांचे पण डान्स होते. आणि खरंच आम्ही एक तास तरी आम्ही डा तिथं डान्स वगैरे बघितला बसून. आणि मग नंतर सगळं पूर्ण दिवा महोत्सव आम्ही सगळी पूर्ण फिरून बघितला. आणि आमची मुलंसुद्धा खूप एन्जॉय केले बघा. आणि किती बघण्यासारखं आहे बघा, खूप सुंदर अशी वर्षातून एकदाच असा दिवा महोत्सव आमच्याकडे बघायला भेटतं. आणि हे बघा तिथे, आणि Games वगैरे आम्ही भरपूर खेळल्या. आणि हे बघा, आता माझे मिस्टर बघा कशी गेम्समध्ये बॉल बॉल टाकायचं होतं तिथं. आणि ते ग्लास वगैरे आहे ना, सगळे पाडले की आम्हाला तिथं ते गिफ्ट मिळणार आहे. ते डॉल तीन लावलेले आहेत बघा ते. आणि तिथे बघा, मी नेलपेंट वगैरे घेतलं आणि दोन तीन नेलपेंट मी चेक केलं बघा कलर वगैरे. आणि नेलपेंटचे कलरसुद्धा मला खूप आवडलेले होते. आणि त्यातलं मी एकच घेतलं, पण मी पहिलं दोन तीन अशी नेलपेंट बघितले आणि त्यातलं मी एक घेतलं फक्त ऑरेंज कलरचा. आणि हे बघा, माझ्या मैत्रिणीलासुद्धा खूप आवडलं, पण त्यांनी नाही घेतलं. त्यांच्याकडे खूप आहेत नेलपेंट म्हणून त्यांनी नाही घेतले. फक्त त्यांनी माझ माझ्यासाठी त्यांनी पसंत करत होते कोणत्या कलर घ्यायचं. आणि हे बघा, तिथे खरं तर बाहेरच्यापेक्षा पण तिथे रेट खूप महाग असतात. पण मी काही जास्त काही घेतलं नाही तिथे, फक्त असं थोडीशीच काहीतरी असं मोजकीच वस्तू मी घेतले, तेवढीच अशी दोन तीन. आणि मुलांची दोन खेळण्यासुद्धा घेतले. मी जास्त काही खरेदी वगैरे काही केले नाही तिथे. आणि आम्ही Games, पाळण्यामध्ये बसणे खूप आम्ही हे जास्त असं एन्जॉय केले तिथं. आणि Games भरपूर आम्ही खेळले तिथं. आणि पाळण्यामध्ये पण बसला आम्ही. आणि खरं तर आम्ही पाळण्यामध्ये कुठे जास्त असं जात नाही बाहेर. आणि वर्षातनं एकदा दिवा महोत्सव असतं ना, त्यामुळं आम्ही दरवर्षी दिवा महोत्सवला आम्ही जातो आणि असे पाळण्यामध्ये बसतो. फक्त वर्षातनं एकदाच येतं, त्यामुळं आम्ही फक्त तिथंच मी पाळण्यामध्ये बसते आणि बाकी कुठे जात नाही पाळण्यामध्ये बसायला.
आणि हे बघा, हा नवीन आहे पाळणा, खरंच खूप मज्जा आली. आणि हे बघा, मी आणि अथर्व आणि माझी मैत्रीण आणि मैत्रिणीचे मुलगा असा आम्ही बसलेलो बघा. आणि ह्या पाळण्यामध्ये बसायला ना तिथे खूप लाईन पण लागलेली, खरंच खूप गर्दी पण होतं तिथं. आणि मी नाही म्हटलं तरी पण अर्धा तास तरी मला लाईनला उभं राहायला लागले तिथं ह्या पाळण्यामध्ये बसायला. आणि मी फर्स्ट टाईम ह्या पाळण्यामध्ये बसले, कारण हा नवीनच आहे ना त्यामुळं. आणि बाकीच्या पाळण्यामध्ये आम्ही काय नेहमी बसतोयच, मग आणि ह्या पाळणा मी फर्स्ट टाईम बसल्यामुळं माझी मुलीनं पण म्हटलं बस, तर नाही बसली तिनं. मग मी आणि माझे मुलगा आणि माझी मैत्रिणी असं मिळून आम्ही बसलो पाळण्यात. हे बघा कसली भारी फिरतं बघा, ते वरती खाली होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं हे होतं, पण भारी वाटले त्या पाळण्यामध्ये बसल्यावर. फर्स्ट टाईम बसली पण एवढं काय वाटलं नाही, खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्ही पण ह्या पाळण्यामध्ये बसला असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, दोन तीन राऊंडच फिरले फक्त आणि लगेच बंद पण केलं बघा त्याने. आणि आपल्याला ह्या पाळण्यामध्ये बसेपर्यंत फक्त भीती वाटतं, एकदा आपण त्या पाळण्यामध्ये बसलो ना तर नाही भीती वाटत, खरंच खूप भारी वाटतं त्या पाळण्यामध्ये. किती गर्दी आहे बघा तिथे, खरंच खूप गर्दी होतं तिथं. आणि आम्ही जास्त काय तिथे आतमध्ये नाश्ता वगैरे काहीच केला नाही, काही खाल्लं नाही, सगळं बाहेर आल्यानंतर आम्ही थोडंफार नाश्ता वगैरे केला तिथं. आणि हे बघा किती गर्दी आहे बघा, खूप गर्दी होतं तिथं बघा. बघा तिथे मोठे मोठे आकाश पाळणा पण आहेत बघा, किती मोठे मोठे आहेत. आणि आम्ही नाही बसलो तिथे, फक्त Games वगैरे खेळले. आणि गेम्समध्येच मुलांना खूप मजा येते, त्यामुळं आम्ही गेम्सच फक्त खेळलं थोडंसं. आणि हे बघा तिथे मी सुद्धा त्या ग्लासेस ग्लासचाच गेम खेळले, कारण ते मी आणि माझे मिस्टरनी ते ग्लासचा गेम आम्ही खेळला तरी पण आम्हाला काय गिफ्ट मिळलं नाही आणि मिळालंच नाही. म्हटलं राहू दे आता, जाऊ दे, शेवटी Games आहे त्यामुळं. आणि हे बघा गेम खेळून झाल्यानंतर बघा मग मी आणि माझी मैत्रीण साडी बघितले आणि साड्या खरंच खूप छान छान साड्या होत्या अशी आणि स्वस्तात मस्त पण होत्या अशी खरं तर. आणि साड्याचा रेट पण कमी होता, कारण मला आवडली नाहीत, कारण माझ्याकडे होत्या तशा साड्या म्हणून मी घेतले नाही. खरंच खूप साड्यासुद्धा चांगल्या होत्या अशी, पण नाही घेतले मी, फक्त बघितलं दोन तीन साड्या अशी चांगले होते. त्यांचं डोंबिवलीला दुकान आहे आणि तिथं पण तिने होलसेलमध्ये देतो असे बोलत होते. आणि मला एक कार्ड दिले तिने त्या दुकानचं, म्हटलं ठीक आहे, कधी आपण डोंबिवलीला गेलो की म्हटलं बघू. आणि हे बघा तिथे डान्स वगैरे किती छान छान असे डान्स होते तिथं. आणि आम्ही डान्स थोडासा आम्ही बसून बघितला एक तास. आणि डान्स झाल्यानंतर तिथं फ्री मेहंदी वगैरे काढत होत्या. मग मी, माझी मैत्रीण, माझी मुलगी असं आम्ही मेहंदी हातावर काढून घेतला तिथं. कारण माझी शाळेला जातात ना ते मुली, त्यांनी नाही काढलं, माझी मोठी मुलगी आणि माझ्या मैत्रिणीची मुलगी, कारण शाळेमध्ये मेहंदी चालत नाही म्हणून आम्ही तिघींनीच फक्त काढून घेतलं बघा मेहंदी. आणि तिने दोन मिनटात अशी मेहंदी काढले बघा, किती सुंदर मेहंदी डिझाईन काढले बघा त्याने, खरंच खूप छान वाटलं. आणि हे बघा, आणि मेहंदी सुकेपर्यंत आम्ही तिथं गाणे वगैरे ऐकत आणि डान्स बघत आम्ही तिथंच बसलो. अर्धा तास तरी आम्ही बसलो. नंतर मग थोडं मेहंदी सुकल्यानंतर मग आम्ही सगळ्याकडं अजून थोडंसं फिरून वगैरे बघितलं तिथं. आणि हे बघा, मग नंतर आम्ही बाहेर आलो मग थोड्या वेळाने. तुम्ही पण इथे कधी गेला होता का दिवा महोत्सवला? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा किती गर्दी आहे बघा, चार ते पाच दिवस असं असतं तिथं दिवा महोत्सव चालू असतं. आणि मी दरवर्षी जाते तिथं. आणि तुम्ही पण गेलाच असेल तिथे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. दिवा महोत्सवमध्ये अजून एक तिथं लकी ड्रॉ म्हणून एक साड्या वगैरे काढतात बायकांसाठी. आणि खरंच कुणाला तरी लागतेच तिथं. आम्ही पण तशी नावं पण दिलेली, पण आम्ही कधी थांबत नाही एवढा वेळ, आम्ही लवकर येतो त्यामुळं. आणि आम्ही सगळं फिरून झाल्यानंतर आम्ही लवकर आलो घरी. चला तर आता हा माझा व्हिडिओ छोटासा कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.